माझं धुणं अजिबात माझी कपडे फिपडे तर धुवायची नाही ती, काय नाही ती. सोड.
येड कसं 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 करता येड्या म्हणे?
अजिबात नाही.
ते निर्म्यात घातलंय की.
सोड. माझी माझी पडू दे इकडं, माझी मी धुईन.
गाहणीत टाकली ती तशी कोण धुवायचं?
माझी मी हाताने धुईन.
धुवा बघू मला, धुवा धुवा तुम्ही, बघू द्या कसं धुताय. धुवा धुवा तुम्ही.
कसं धुत आहे म्हणजे माझी मी धुईन.
काय मला घाबू नाही पण धुवा बरं.
काय गाव नाही म्हणजे.
निर्म्यात घातलेलं धुणं घेताय, बिघडले आणि करताय नुसतं रोज उठून तमाशा, रोज उठून तमाशा. आ? अरे हो द्या गे. हाय का सगळं पाणी चाललं.
माझे कपडे सोड.
माणूस बिघडलाय काय तवा.
बिघडू दे, माझी कपडे हात लावायला नाही.
धुवा जावा जावा. लय न्याट आलंय तर हा हे सगळं धुवाई तुमची जायची.
माझी मी धुईन नाही तर ठेवीन.
हा माझं एक सुद्धा नाही आहे हवा ही पॅन्टी ही तुमचंच आहे सगळं.
ती तुझी फेकून दे तिकडं. मी नाही पोराच्या इथे तू धुवून नाही तर दे टाकून.
नाही धुवा पोरांच्या पण धुवा धुवा हा धुवा.
अजिबात नाही, माझं माझी मी धुणार.
तुमच्यात किती न्याट आहे तीच बघायचं. धुवा धुवा, लय बायाची कामं करायची ती करा सगळी. हा धुवा.
कोण रिकाम नाही तुझी हे धुवाय. माझी माझी कपडे मी धुणार आहे. माझ्या कपड्याला हात लावायला नाही म्हणजे नाही. बाकीचं फालतू बोलायचं नाही.
कोण फालतू बोलताय असल्या माणसासंग?
माझा माझा टावेल मला लागणार आहे 100 पॅन्ट माझी पाण्याला कधी काय असेल ती हात लावायचा नाही.
राम द्या माझी मी तिथे येड्याने करू नका.
जवळ ये नाही सर बाजूला.
आवाज द्या इकडं उभं येडे.
अजिबात नाही.
चांगलं दिसतंय का वर? द्या इकडं
दिसू नाही दिसू, तुला कोणी माझी कपडे घ्यायला सांगितली होती?
बघू इकडं. धुऊ द्या की उगा ऊन वय.
माझी कपडे तुला घे कोणी सांगितली होती सांग.
घ्यायला सांगते ती काय, धुवायला सांगते ती काय कोण?
हा अजिबात हात लावायला नाही.
का लावायच ना?
का लावायला नाही म्हणजे?
द्या की उशीर होतोय मला, दुसरी पण काम आहे ती अजून.
हा दररोज भांडताना मजा वाटती. हो
कोण पण आता सुरुवात कोणी केली? मी काय तर तुम्हाला सकाळ धरणं बोलली का?
सकाळी माझी कपडे काय घेतली तू? आपण नाही सांगितली तुला धुवायला.
द्या इकडं धुऊ द्या मला.
हातच लावायला नाही तो माझ्या कपड्यांना.
हात लावायचा नाही. आज एक नखरा नवीन करता उद्या.
उंद्या आणि फेंद्या ती गेलं कुठं खात. माझी कपडे धुवायची नाही म्हणजे नाही.
का बसा घे हाय का?
सोड सोड.
आवाज सोडा.
माझ्या कपड्याला हात लावायला नाही. माझी मी तिकडे फाडून ठेवेन आणि पिटवून टाकेन.
चांगली कपडे निर्म्यात घातलेली,
तू माझ्या कपड्याला हात लावायचा नाही.
निर्म्यात घातलेली कपडे गाहणीत तुम्हीच आणलेला आहे, पण गाहणीत कपडे फेकायची काय गरज?
निर्माण गेला तिकडं, मी आज आणलेला होता, तो काय आणलं नाही. माझ्या कपड्याला हात लावायला नाही म्हणल्यावर फालतू बोलायचं नाही. बाकी काय काय नाही, मी फेकून देईन तिकडं.
ग बसा की आता झालं की ग बस. न कसं काय असं
अजिबात नाही.
जेवण केलंय स्वयंपाक, चला जेवण करा,
कुत्र्याला टाकून दे तिकडं.
चला घरात, घरात चला की.
ए हात लावू नको, घरात चला. हा तुझं घर निम येतंय ना तिथनं तुझी तू ती पत्र टाकून अलीकडे तुझं तुझं दरवाजा घे काढून. माझ्या कपड्याला हात लावायला नाही.
अजिबात नाही.
काय अजिबात नाही. आता कुणीही शिकवलं?
कोणी शिकवायची गरज नाही. माझे हंडरपॅन्ट बनियाल काय माझी वस्तू आहे तो हात लावायला नाही.
बर,
तुला घरात दिसा पाहिजे ना, तुझं निम आहे ना, तुझी तू निम घे, माझी मी तिथनं पलीकडे राहील.
तुम्हाला सकाळ धरून मी काय बोलली होती का?
हा
आज काय तर बोलली का मी तुम्हाला?
काय तर बोलली का म्हणजे सगळं गाव तुला चांगला आहे, नवरा चांगला नाही, बाकीच्या तुला काय घेणं देणं?
सकाळ धरून आडवा आडवा काय म्हणली? सकाळ धरून तुम्हाला काय एक शब्द वाकडा बोलली?
उठलंही सांगितलं ऐकायचं नाही, दुसरं नाही ती फालतू व्यवसाय करायचं.
काय केलं मी?
तुला गाव चांगला आहे ना, नवरा नाही ना चांगला, म्हणून तू नवऱ्याच्या कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाही.
मी गावाचं काय, ह्यात गावाचं काय आलं?
गावाचं काय आलं म्हणजे आता आधीच म्हणली की तू सगळी मला चांगली आहे, एक माणूस चांगला नाही.
मग तुम्ही करताय आता हे चपल्या घालून जर चांगल्या कपड्याचं
माझी कपडे आहे ती, मी चपल्या घालून तुडवू नाही टाळ टाळ फाडून ठेवू. आता कालच म्हणली तू तुमचं आहे ते एवढं माझं आहे, माझा बी त्यात अधिकार आहे.
मला बुरणी मध्ये काय म्हणते? आवाज तुम बायकोच जेवढं नवऱ्याचं असतं तेवढं बायकोच असतं, हे मला म्हणायचं होतं.
हाय ना, मग ती घर तुझी तू निम घे, माझी मी निम्यात राहील.
तुम्ही ही काय म्हणते ते ना तुमचं,
ती काय म्हणते ती, ही काय म्हणते ती, मी तुझा ऐकाय रिका म्हणून.
मी म्हटलं का माझं ऐका? म्हणलं का मी माझं ऐका? आ
तुला पाक माझी घालून ठेवली, सगळे नजरेत माझी झिरो किंमत केली.
तुमची
गेली सवासनीला, तिथं नवरा असा बोलतोय, माणसात नीट बोलना.
तिथं एक शब्द मी बोलली नाही, एक शब्दही तिथं मी बोलली नाही.
हा
तुम्ही आमचं काय तर बोलू नका. जरी तुम्हाला कुणी सांगितलं असेल बिन इच्छेत त्यांचं ऐका. मी एक शब्दही तिथं तुमच्याबद्दल काय बोलली नाही.
दारू पिऊन पडायला लागला काय? तुला नवऱ्याची एवढी उपनायची आहे तर नवऱ्याची कपडे निश्चित कशाला पाहिजे? नवरा म्हणजे पाक ती वाळला पाळला पाचोरा झाला, वारा आलं की गेला उडून.
होय, तुम्ही उडून जायचं, आम्हाला उडवून घालवचाल तुम्ही.
हा
तुम्ही उडून जायचं. द्या इकडं धुद्या कपडे.
मग कशा बाय नाटकं लावली ते वा
कुणी लावली ती? मी कशाला लावती नाटक? तुम्ही माझ्या आयुष्याचं काय नाटक करून ठेवला या?
माग सर हात लावून मागू. तू माझ्या कपड्याला कशाला हात लावायचं नाही.
द्यावं, उशीर व्हायला लागलाय, उद्या धुणं. लय रगीलपणा चांगला नसतो माणसाला.
माझी धुवायचीच नाही की, माझी धुवायचीच नाही की,
द्या फेकून तिकडे कुठे द्यायची. कोण आणत नाही तिथंच पडू द्या, पडू द्या.
पडू दे माझी आहे ती, तिथं पडू दे नाही अजून टिरकाण्या करून ठेवीन.
हा, तेवढेच तेवढेच ठेव ना. जेवढे घरात तुमचे कपडे येते ना तेवढे सगळे आणून फेका बिन हिचक.
हा
कोण सुद्धा तुम्हाला काय म्हणणार नाही. तुमची जेवढे जेवढे वस्तू
तू जेवढ्या कपड्याला हात लावशील ना तेवढी कपडे सगळे फेकून देणार आहे.
हा काढा.
ती बी इच्छा नाही आणि भांडायची बी इच्छा नाही. कोण तुझ्या संग वैरवाद करायला रिकाम नाही. तू माणसाची किंमत म्हणजे कवडी मोल करायला लागली
आणि तुम्ही भलं माझी लई ठेवायला लागला. आ
का तुझे ठेवायचे?
तुम्हाला लय
कुठलं कुठलं तुझ्यात गुण चांगला आहे तर?
म्या काय केलं?
रात्री एकल्यानं करून खायचं म्हणून पावभर किलो मासं इकत घेऊन आलो. म्हणलं करा येतेला संचाला म्हणून फ्रीज मध्ये ठेवलं. हाय का त्यात एक मासा? खाल्लं ना करून?
म्या नाही तर खाल्लं, पोरांनी खाल्लं.
मग कोणी खाल्लं?
मला काय माहित तुम्ही आणलं होतं. मला वाटलं भाऊजींनी आणलं असतं म्हणून शिना करून दिलं.
स्वतः बी खाल्लं असेल.
मी खाल्लं नाही. मला काल सवासणीचं कुक आलं माहित आहे ना?
हा होय, खूप वाटतं माहित आहे ना.
आल्यावर विचार
दुसऱ्या या वस्तू विचार तर करायची की बाबा कुणी आणली, कसं खावं काय, हा कशाला आणायचं म्हणजे?
कशाला आणायचं घरात? मग घरात कशाला? तू तिकडच करून खायचं, तिकडच करून खायचं.
माझं घर आहे ना, मी घरात काय बी आणीन.
इथं कशाला आणलं?
मी घरात काय बी आणीन.
तुम्ही जावा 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 निघून शिना कुठं तर जावा.
जावा म्हणजे बात घरात येणार नाही, घराला कुलूप लावणार.
कसले धमकी घालू नका. दरवाजा
चक्कर देऊन सकाळ सकाळ. आ आता कसं होतंय? चांगली कळ मेली असेल यात. 4 दिवस नुसता तमाशा लावला होता. गैरफायदे घेतला. असली नाटकं आम्हाला बी येते ती. त्याला आई बापाचं खानदानी पिल्लू लागतं. तर दररोज सांगून सांगून जमलो तर हाय तिथंच आहे. घरात मी काय आणलेले ठेवत नाही आणि आम्ही तुमचं घेत नाही. खोटं बोल पण रिटून बोल. डोकं पाक फुटायची वेळ आली. आणतो की ते आणच आणच संपतंय, घेऊनच निसतं. करून तर खायचं वरनं म्हणायचं मला माहित नाही तुमचं होतं ते. मला वाटलं भाऊजीनं आणलं होतं, भाऊजी आणून इथं ठेवतोय आणि तुम्ही चोंद देऊन खाताय. जरा जीवाला काय तर वाटाय पाहिजे होतं की. सदर दुसऱ्या पोटावर पाय देत झाली ती पहिल्यापासून. इथनं मोडं बी काय तीच करणार आहे की, दुसरं काय काम आहे त्यांना?
तुम्ही बघायला आलता काय आम्ही कुणाच्या पोटावर पाय दिलंय कुणाच्या नाही?
मग काय केलंय?
हा बघायला आलता काय? काय ऐकून घेते ती म्हणून उगं बोलायचं.
होय होय, ऐकून घेणारी लय गरीब गाय, लोडण्याची ओट चरत नाही, ऐकून घेणारी.
लोडणा एवढा मोठा गळ्यात पडलाय, कसं चारायचं?
लोडण्या मागं मस्त भुंग लावली ते.
कशाचं लागलं?
हा एक दिवशी कधी भाकर तुकडा करून दिला आणि खावा बाबा म्हणजे माझ्या घरात येईल नाही, मी केलेलं खायच नाही.
कशाचं?